चर्चा करूयात. त्यानंतर गणेशोत्सवाचे काय नियम आहेत त्याच्यावर मी बोलतो. म्हणजे MSCB पहिल्यांदा गजानन पाटील यांनी MSCBच्या लाईटिंगच्या बाबत त्यांनी लाईटबाबत त्यांनी समस्या मांडली. तर या ठिकाणी आपले MSCBचे साहेब आहेत, सेक्शन इंजिनियर साहेब आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे मुख्यमंत्री साहेब यांनी स्वतः सूचना दिलेल्या आहेत की MSCBची लाईट जे गणपती उत्सव आहे त्या दरम्यान MSCBची लाईट कुठल्या प्रकारे जाणार नाही आहे. कुठल्याही प्रॉब्लेम तुम्हाला येणार आहे, जरी आले तरी त्या प्रॉब्लेम तात्काळ पूर्ण करण्याची त्यांनी तयारी केलेली आहे. सर्व डिपार्टमेंट्स हे झटकून कामाला लागलेले आहेत. ते तुमचे कुठले येणारे प्रॉब्लेम्स ते फास्ट सॉल्व्ह करतील यात काय शंका नाही. तरी पण तुमचे प्रॉब्लेम त्यांच्यापर्यंत पोहोचलेले आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने सोडवतील अशी मला खात्री आहे. त्यांच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देतो की चांगले सगळे प्रॉब्लेम सोडवले जातील. त्याचप्रमाणे आपले प्रमोद पाटील साहेब यांनी एक चांगला मुद्दा मांडला की कमानी खरंच आपल्या सगळ्यांना ते एक गरज आहे, म्हणजे त्याची काळजी घ्यायची गरज आहे. सध्या आपल्याकडून भाषणामध्ये पाटील साहेबांनी मुद्दे मांडलेच की आता ट्रॅफिक वाढलेलं आहे. आपल्याकडे आता सध्या 30 टनापेक्षा जास्त ज्या गाड्या आहेत त्या मधल्या वाडा मुलुंड रोडने जाऊ शकत नाही, त्यामुळे त्या सगळ्या आपल्याकडनं डायव्हर्जन झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे भरपूर लोकांना आता आपला रोड माहीत झालेला आहे, त्यामुळे आपल्या रोडकडनं जाणाऱ्या संख्या वाढलेल्या आहे. याला आपण म्हणजे एखादा सांगू शकत नाही की तुम्ही आमच्या रोडने येऊ नका किंवा आपण वेगळं काय करू शकत नाही, त्याच्यावरती कायदा सुव्यवस्था बिघडेल असेल, परंतु आपण आपल्या जे रोड आहेत त्याच्यामध्ये जर कमानी रोडवर नाही लागल्या तर जवळजवळ 1-2 फूट हा रस्ता आपला जास्त वापरायला भेटणार आहे. आपण त्या बाबतीने नगरपंचायतीला पत्र लिहूयात आपण आणि त्या गणेश मंडळांनी इथं सगळे गणेश मंडळाचे पदाधिकारी अध्यक्ष वगैरे बसलेले आहेत, त्यांनी ते काळजी घ्यायची आहे. दक्षता समितीला ते म्हणले, एक जणांनी मुद्दा मांडला होता की दक्षता समितीच्या लोकांना I card दिलं, त्यावर मी बोललेलो आहे. जलजीवन मिशन अंतर्गत त्यावर पण मी बोललेलो आहे की जलजीवन मिशन अंतर्गत ज्या चाऱ्या खोदलेल्या आहेत त्या बुजवल्या गेल्या आणि बुजवल्यानंतर व्यवस्थित बुजवल्या नाही, त्यामुळं पाऊस पडल्यानंतर बरोबर माती खाली खचली आणि जाणाऱ्या गाड्या त्यात फसतायत. आमची सुद्धा गाडी फसली होती पोलिसांची, त्यामुळे हा प्रश्न आम्ही फेस केलेला आहे समोरून. त्यामुळे ह्या प्रश्नासाठी आम्ही PWDला आणि प्रत्येक ग्रामपंचायतीला पत्र लिहितो आहोत. सरपंच समितीचे अध्यक्ष इकडे आहेत, त्यांनी प्रत्येक सरपंचांपर्यंत हा प्रश्न पोहोचवला पाहिजे की तुमच्या गावातील ज्या समस्या आहेत, या जलजीवन मिशनच्या लाईनच्या समस्या आहेत, त्या नीट व्यवस्थित बुजवल्या गेलेल्या नाहीत, त्या कन्सर्न जो कॉन्ट्रॅक्टर आहे, PWDचे अधिकारी यांच्याशी सांगून फोटो वगैरे पाठवून लगेच त्या बुजवून घेण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे पुढचा प्रश्न होता रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत. स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सर्व जे कॉन्ट्रॅक्टर आहे सर्व PWD सूचना दिलेल्या आहेत, त्यामुळे ह्या पुढच्या येणाऱ्या काळामध्ये विसर्जनाच्या पूर्वी सगळे खड्डे आपले व्यवस्थित भरले जाणार आहेत. आता सगळे खड्डे बुजवायला सुरुवातच झालेली आहे, त्यामुळे सगळे खड्डे बुजतील याची मला पूर्ण खात्री आहे.
नंतर आपले यांनी मुद्दा मांडला की आपल्या रस्त्यावरती विसर्जन मार्गावरती झाडे वगैरे आलेले आहेत. आपण नगरपंचायतला पत्र लिहिलेलं आहे, ते पूर्ण रस्ते वगैरे स्वच्छ करणार आहेत आणि जे रस्त्यावरती झाडाच्या फांद्या येणार आहेत, लाईटचे काय प्रॉब्लेम असतील पोलचे वगैरे, तर त्या सगळ्या समस्या त्या सॉल्व्ह केल्या जाणार आहेत. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी विसर्जन घाट आहेत, विसर्जन मिरवणूकचे मार्ग आहेत, त्या प्रत्येक मार्गावरती लाईट लावणे, त्या फांद्या तोडणे, हे सगळी कामं होणार आहेत. आम्ही स्वतःच नगरपंचायतला पत्र लिहिलं होतं, पण त्यांचं आले होते, परंतु ते त्यांना काहीतरी कामासाठी परत जायला लागले. नंतर पाटील ते आले होते, त्यांच्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्याचप्रमाणे महसूल प्रशासन त्यांच्यापर्यंत सगळ्या गोष्टी माहिती देणार आहे, त्यामुळे तेही आपल्या सॉल्व्ह होणार आहे. आता प्रवासी वाहतूक जे होते आणि ते रस्त्यावरती उतरवतात, सालवट्याचा आता काल प्रकार घडलेला आहे, अशा काही गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये प्रवासी वाहतूकच्या लोकांना आम्ही स्वतः सूचना, त्यांची मीटिंग घेऊन सगळ्या टमटमवाले असतील किंवा जे काळे पिवळे वगैरे असतील त्यांना सगळ्यांना सूचना देणार आहोत की या प्रकारे इथून पुढेच फक्त गणेशोत्सवाच्या दरम्यान नाही तर इथून पुढेही रस्त्यावरती कोणी गाडी भरायची नाही, कोणी उतरायची नाही लोक. त्यामुळं आता जे आपल्याकडे ट्रॅफिक वाढलेलं आहे त्याला प्रॉब्लेम निर्माण होणार आहे. त्याचप्रमाणे खुर्चीचं सांगितलं आणि खुर्चीच्या भिंतीच्या बाबत मी त्या ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक आणि इतरांशी बोललेलो आहे. आपले तहसीलदार मॅडम माननीय चारुशील पवार मॅडम यांनाही ते गोष्टी माहिती आहेत. त्याच्यावरती आपण लवकरच त्याच्यावरती काय तोडगा तो काढूयात. त्याबद्दल कुठलाही काय अस्वस्थतेचा प्रश्न निर्माण होणार नाही. याची सगळ्या खुर्चीवासियांनी त्याची काळजी घ्यायची आहे. आता परवानगीविषयी सांगितलं यांनी की परवानगी देताना किंवा परवानगीच्या वेळेस त्या लोकांना दोन ज्या ठिकाणी विसर्जनच्या वेळेस दोन दोन पोलीस ठेवावे. आपण मोस्टली प्रत्येक गावामध्ये पेट्रोलिंग किंवा पोलीस ठेवतच असतोय. प्रत्येक गावाला आपण एक पोलीस दिलेला आहे. जनसंवाद अभियान माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून जनसंवाद अभियान आलेले आहे. त्याच्या अनुषंगाने आपण प्रत्येक गावामध्ये एक एक पोलीस दिलेलाच आहे. आणि आता विसर्जनाच्या वेळेस जे महत्त्वाचे दिवस आहेत, 5वा, 7वा, 9वा किंवा शेवटचा दिवस असेल, त्यावेळेस प्रत्येक गावामध्ये पेट्रोलिंग किमान पेट्रोलिंग 100% होणारच आहे गावामध्ये, किंवा एक माणूस दिला जाणार आहे. त्याप्रमाणे आमचे पोलीस पाटील आहेत तेही त्या ठिकाणी असणार आहेत, तंटामुक्तीचे अध्यक्ष तेही त्या ठिकाणी स्वतःहून असणार आहेत. तुम्हाला काय इतर काय समस्या वाटली की पोलिसांना या ठिकाणी आता पाहिजे नाही तर भांडणं होतील काय होतील, तर तुम्ही इमिजिएटली आम्हाला सांगा. आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला जी मदत हवी आहे ती लगेच पाठवून द्यायचा प्रयत्न करतो. आता बाकीच्या सूचना आहेत 7 ते 17 असा आपला गणेश उत्सव असणार आहे. त्या दरम्यानच्या ज्या सूचना आहेत त्या मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पेंडॉल उभारणे. पेंडॉल उभारताना तुम्ही सगळ्यांनी आपण जे काय गणपतीसाठी स्टेज लावतोय, पेंडॉल लावतोय, ते उभारताना सगळ्यांनी अशी काळजी घ्यायची की आपल्यामुळे जो रस्ता आहे, रस्त्याचा मला वाटतं फक्त काही पर्सेंट भागच त्यावेळेस वापरता येणार आहे, म्हणजे पूर्ण रस्ता, अर्धा रस्ता असा वापरता येणार नाही. रस्त्यावरती कुठल्याही रहदारीला अडवणूक होईल असं कुणीही पेंडॉल उभारायचं नाही. पेंडॉल उभारताना आपण जी लाईट घेतोय, कापड वापरतोय, त्यामुळे एखादी आग लागण्याची शक्यता असते. त्या ठिकाणी आग रोधक असे काही उपकरण आपल्याला ठेवायचे आहे, वाळू असेल, पाण्याचं काय उपाययोजना असतील. आणि आपण जी लाईट घेतोय ती MSCB कडनं तात्पुरते मीटर बसून घ्यायचे, त्याच्याकडे चेक करून घ्यायचे, जेणेकरून आपल्या मंडळामध्ये एखादी कुठली अघटित घटना होऊन आपल्या मंडळाला आणि आपल्या विक्रमगड तालुक्याला असं कुठलं गालबोट लागलं नाही पाहिजे. त्यामुळे MSCBचे जे अधिकारी आहेत ते सगळे तुमचं चेक करणार आहेत, त्यांना ॲप्लिकेशन द्या की आमच्या ठिकाणी त्या ठिकाणी टेम्पररी जो मीटर आहे तो बसून घ्या आणि स्वतः सगळ्यांनी काळजी घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की प्रत्येक मंडळामध्ये, प्रत्येक पेंडॉलमध्ये माणसं रात्रीच्याला ठेवायला पाहिजे. रात्रीच्याला कोण जर नसेल तिथं तर ते खूप धोकादायक आहे. म्हणजे एखादी आपल्या